नमस्कार, मी चित्तरंजन खरोले, व्यवसाय RAC instructor, government ITI, Gadchiroli. तर आज आपण डायरेक्ट कुल्ड रेफ्रिजरेटर यांच्या भागाचे सविस्तर वर्णन पाहू. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी असलेली जी वायरिंग असते त्याची सुद्धा उपयोग आणि ती कशी केली जाते हे आपण एक एक सविस्तर पाहू. तर डायरेक्ट कूल रेफ्रिजरेटर मध्ये तुम्ही सहसा पाहता की डायरेक्ट कूल रेफ्रिजरेटरचा उपयोग कशासाठी होतो. तर डायरेक्ट कूल रेफ्रिजरेटरचा उपयोग हा खाद्यपदार्थ टिकविण्यासाठी सर्वसाधारणपणे केला जातो. आजच्या घडीला डायरेक्ट कूल रेफ्रिजरेटरचा उपयोग हा सर्वच ठिकाणी, सर्वच घरी तुम्हाला पाहायला मिळत आहे. तर आपण सर्व मुद्द्यावर येऊया की डायरेक्ट कूल रेफ्रिजरेटर मध्ये महत्वाचे मुख्य चार भाग असतात. पहिला आहे कॉम्प्रेसर. हा कॉम्प्रेसर या डायरेक्ट कूल रेफ्रिजरेटर मध्ये पंपिंग करण्याचे कार्य करतो, म्हणजेच याला आपण हार्ट म्हणतो. त्यानंतर आहे कंडेन्सर. कंडेन्सर हा या ठिकाणी वायरमेश कंडेन्सर वापरला जातो, ज्याचे उपयोग आहे की आलेला रेफ्रिजरंटला कंडेन्सेशन करणे. त्यानंतर फिल्टरचा उपयोग असतो रेफ्रिजरेटर मधील असलेला रेफ्रिजरंटला, त्यामध्ये असलेला बाष्प याला शोषित करण्याचे कार्य हा फिल्टर करतो. त्यानंतर कॅपिलरी ट्यूब असते, याला मीटरिंग डिव्हाइस तसंच एक्सपान्शन वाल्व सुद्धा म्हणतात. याचा उपयोग रेफ्रिजरंटला फ्लो करून इव्हॅपोरेटर कडे पाठविण्यासाठी केलेला जातो. इव्हॅपोरेटर म्हणजे आपल्या रेफ्रिजरेटरचा जो थंड करणारा भाग आहे त्याला आपण इव्हॅपोरेटर म्हणतो. डायरेक्ट कूल रेफ्रिजरेटर मध्ये समोरून पाहत असताना आपल्याला अशा प्रकारे दर्शनी भागामध्ये दिसेल. आता या ठिकाणी असलेले जे विविध कंपार्टमेंट आहेत आणि प्रत्येक कंपार्टमेंटचा उपयोग हा वेगवेगळ्या कामासाठी केला जातो, ते आपण पाहूया. तर यामध्ये सर्वसाधारणपणे आपण खालून पाहू. या ठिकाणी तुम्हाला पाय दिसतात. या पायामध्ये ग्लायडर स्क्रू असते आणि ह्या ग्लायडर स्क्रूच्या सहाय्याने आपल्याला ह्या रेफ्रिजरेटरची पातळी समांतर करता येते. त्यानंतर या ठिकाणी हा क्रिस्पर चेंबर असतो, याला आपण हनीकॉम्ब वेज बॉक्स असे सुद्धा म्हणतो. याचा उपयोग फळे भाज्या ठेवण्यासाठी केला जातो. त्यानंतर याच्याच वर स्लीव ग्लासेस असे कंपार्टमेंट असतात आणि त्या कंपार्टमेंटमध्ये वेगवेगळे खाद्यपदार्थ आपण ठेवू शकतो. त्याचबरोबर याच्याच वर मल्टीपर्पज चिलर ट्रे असतो. ह्या चिलरचा उपयोग आईस्क्रीम ठेवण्यासाठी केला जातो. त्याचप्रमाणे याचं मल्टीपर्पज नाव कशासाठी आहे, तर इव्हॅपोरेटरमध्ये फ्रॉस्टिंग झालेला तो डिफ्रॉस्ट झाल्यानंतर या ठिकाणी जो पाणी जमा होतो तो सुद्धा पाणी या मल्टीपर्पज ट्रे चिलरमध्ये जमा होत राहतो, ज्यामुळे तो पाणी ड्रेन पाईपच्या सहाय्याने मागच्या साईडला लागलेल्या डोममध्ये जात असतो. त्यानंतर वरच्या सर्वात वरचा जो भाग आहे त्याला आपण फ्रीजर म्हणतो. याच फ्रीजरला चिलर, इव्हॅपोरेटर, लोसाईड युनिट अशा विविध नावाने आपण ओळखत असतो. याचा उपयोग रेफ्रिजरेटरने रेफ्रिजरेशन क्रिया केल्यानंतर हा भाग पूर्णतः थंड होतो आणि त्यामुळे या ठिकाणी लागलेले जेवढे कंपार्टमेंट आहेत त्या कंपार्टमेंटमध्ये ती थंड हवा खाली येत असते, कारण थंड हवेचे वजन हे वस्तुमानाने अतिशय जड असते, त्यामुळे ती हवा, कारण या इव्हॅपोरेटरमध्ये असलेली जी थंड हवा आहे ती वस्तुमानाने जड असल्यामुळे ते पूर्ण कंपार्टमेंटमध्ये खाली येत असते आणि पूर्ण विभागामध्ये ती पसरली जाते. यानंतर आपण या रेफ्रिजरेटरमध्ये असलेल्या डोअर कंपार्टमेंटकडे वळू. ह्या डोअर कंपार्टमेंटमध्ये विविध असे कप्पे असतात आणि त्या प्रत्येक कप्प्याचा उपयोग आपण वेगवेगळ्या कामासाठी करत असतो. तर सर्वात पहिले आपण हा कप्पा पाहू. यामध्ये यालाच डोअर रॅक सुद्धा म्हणतात आणि या ठिकाणी आपण अंडे ठेवू शकतो. त्यानंतर याच्याच खाली अजून तो दुसरं कंपार्टमेंट आहे ज्यामध्ये आपण बॉटल ठेवलेले दिसतात, म्हणजेच याचा वापर आपण बॉटल ठेवण्यासाठी करू शकतो. त्या व्यतिरिक्त अजून खाली एक कंपार्टमेंट आहे ज्याचा उपयोग आपण बॉटल, दूध म्हणजेच लिक्विड पदार्थ आपण या ठिकाणी ठेवण्यासाठी करू शकतो. या व्यतिरिक्त या रेफ्रिजरेटरमध्ये अजून बरेचसे भाग आहेत. त्यामध्ये पहा, या रेफ्रिजरेटरमध्ये थर्मोस्टेट असतो. हा थर्मोस्टेट या रेफ्रिजरेटरमध्ये आलेले तापमान नियंत्रित करण्याचे कार्य करत असतो. याचाच अर्थ की आपल्याला जेवढे तापमान नियंत्रित करून ठेवायचे आहे तो या थर्मोस्टेटने करता येतो. त्यानंतर यामध्ये तुम्हाला दिसत आहे की इकडे दरवाजा आहे. त्यानंतर या ठिकाणी रेफ्रिजरेटरला पूर्ण याचं कॅबिनेट आहे. या दरवाजा आणि कॅबिनेटच्या मधामध्ये तुम्हाला गास्केट दिसेल आणि ह्या गास्केटचा उपयोग आपल्याला कशासाठी केला जातो, तर बाहेरील हवा रेफ्रिजरेटरच्या आतमध्ये जाऊ नये याकरिता गास्केटचा उपयोग केला जातो. त्या व्यतिरिक्त ह्याच रेफ्रिजरेटरमध्ये डोर लॅम्प असतो. जेव्हा आपण दरवाजा उघडतो, उघडल्यानंतर यामध्ये ठेवलेले जे खाद्यपदार्थ आहेत ते स्पष्टपणे दिसले पाहिजे यासाठी त्या ठिकाणी लावलेल्या डोर लॅम्पचा उपयोग करतो. त्यानंतर जेव्हा आपण हा दरवाजा बंद करतो, बंद केल्यानंतर ह्या दरवाजाला लॉक करण्यासाठी लॉकची सुद्धा व्यवस्था केलेली असते, ज्याला आपण बिजागरी असे म्हणतो. तर रेफ्रिजरेटर मध्ये आपण आता त्यामध्ये असलेले भाग आणि त्या ठिकाणी कुठं काय ठेवायचं हे बघितलं. आता रेफ्रिजरेटर हा दोन भागामध्ये विभागलेला असतो. पहिलं मेकॅनिकल भाग आणि एक इलेक्ट्रिकल भाग. तर त्याच्यामधला पहिला आपण मेकॅनिकल भाग पाहू, ज्यामध्ये कोणते कोणते भाग असतात आणि त्यांचे कार्य काय असते. तर सुरुवात करूया. तर आपल्या रेफ्रिजरेटर मध्ये तुम्ही पाहिल्यानंतर या ठिकाणी compressor, condenser, expansion valve, evaporator हे महत्वाचे भाग असतात, ज्याला आपण मेकॅनिकल भाग असे म्हणतो. तर यामध्ये जो कॉम्प्रेसर लागलेला आहे यालाच रेफ्रिजरेशन सायकलचा हृदय सुद्धा म्हणतात. त्यानंतर यामध्ये या कॉम्प्रेसरला तीन लाईन असतात, ज्यामध्ये पहिली लाईन आहे डिस्चार्ज लाईन. ही डिस्चार्ज लाईन कंडेन्सरकडे जाते. दुसरी लाईन आहे इव्हॅपोरेटर कडे जाते, जिला आपण सक्शन लाईन म्हणतो. आणि तिसरी जी लाईन असते ती असते प्रोसेस लाईन, जिच्या सहाय्याने आपण रेफ्रिजरेटर खराब झाला तर त्यावेळेस गॅस चार्जिंग करणे, व्हॅक्युमिंग करण्यासाठी उपयोग करतो. त्यानंतर या कॉम्प्रेसर मधून जी डिस्चार्ज लाईन जात आहे, त्यानंतर या ठिकाणी कंडेन्सर मिळतो. या कंडेन्सरचा या ठिकाणी प्रकार म्हणजे वायर मेश कंडेन्सरचा सर्वसाधारणपणे उपयोग केला जातो. त्याचप्रमाणे या ठिकाणी लागलेला जो कॉम्प्रेसर आहे याला सील्ड हर्मेटिक रेसिप्रोकेटिंग कॉम्प्रेसर असे म्हणतात, कारण हा डोम मध्ये मोटार आणि कॉम्प्रेसर एका ठिकाणी सीलबंद असतात, म्हणून त्याला सील्ड हर्मेटिक कॉम्प्रेसर असे म्हणतात. त्यानंतर यामधून डिस्चार्ज लाईन मधून आलेला त्यानंतर जुळलेला कंडेन्सर आहे. हा कंडेन्सर रेफ्रिजरंटला कंडेन्सेशन करण्यासाठी करतो. त्यानंतर या ठिकाणी एक्सपान्शन वॉल्व मधून रेफ्रिजरेटर मध्ये कॅपिलरी ट्यूबचा उपयोग करतात. त्यानंतर एक्सपान्शन वॉल्व आहे. हा एक्सपान्शन वॉल्व रेफ्रिजरंटला फ्लो करण्याचे कार्य करतो. म्हणजेच इव्हॅपोरेटरला जेव्हा रेफ्रिजरंट जातो तर यामध्ये लिक्विड असलेला रेफ्रिजरंट फ्लो, त्याचा फ्लो तयार करून बाष्पामध्ये रूपांतरित करण्याचे कार्य यामध्ये इव्हॅपोरेटर करत असतो. आणि हा इव्हॅपोरेटर या ठिकाणी म्हणजेच रेफ्रिजरेटर मध्ये ठेवलेले जे खाद्यपदार्थ आहेत त्यांची उष्णता शोषून घेऊन तो भाग थंड करण्याचे कार्य हा इव्हॅपोरेटर करतो. सर्वसाधारणपणे रेफ्रिजरेटर मध्ये जो इव्हॅपोरेटर आपण वापरतो तो प्लेट टाईप प्रकारचा असतो. हे झाले आपले मेकॅनिकल भाग. आणि मेकॅनिकल भागाची जोडणी करत असताना कॉम्प्रेसरची डिस्चार्ज लाईन कंडेन्सरच्या इनलेटला, कंडेन्सरच्या आउटलेट एक्सपान्शन वॉलच्या इनलेटला, एक्सपान्शन वॉलच्या आउटलेट इव्हॅपोरेटरच्या इनलेटला आणि इव्हॅपोरेटरच्या आउटलेट कॉम्प्रेसरच्या सक्शन लाईनला जोडलेला असतो. अशा प्रकारे ही रेफ्रिजरेशन मध्ये म्हणजेच रेफ्रिजरेटर मध्ये मेकॅनिकल सिस्टीम लागलेली असते. यानंतर आपण इलेक्ट्रिकल भाग पाहूया आणि त्यांची जोडणी कशा प्रकारे केली जाते आणि प्रत्येक इलेक्ट्रिकल भागाचं कशा प्रकारे वर्णन करता येईल ते आपण समोर पाहूया. तर डायरेक्ट कूल रेफ्रिजरेटर मध्ये वायरिंग करत असताना त्यामध्ये विविध असे कंपोनंट असतात. त्यामधील पहिला पाहू आपण कॉम्प्रेसर. हा कॉम्प्रेसर आता तुमच्या ओळखीचाच झालेला आहे. त्यामध्ये मुख्यतः तीन टर्मिनल असतात. पहिला टर्मिनल कॉमन, दुसरा स्टार्टिंग आणि रनिंग, हे असे तीन टर्मिनल असतात. आणि यामध्ये कॉमनला OLP दिलेला आहे. OLP चे कार्य आहे, याचं पूर्ण नाव आहे ओव्हरलोड प्रोटेक्टर. याचा उपयोग आहे जेव्हा कॉम्प्रेसर क्षमतेपेक्षा गरम होतो त्यावेळेस या ठिकाणी असलेली जी वायरिंग आहे म्हणजे जोडणी याला खंडित करण्याचे कार्य OLP करत असतो. त्यानंतर या ठिकाणी स्टार्टिंग आणि रनिंगला कनेक्ट करण्यासाठी रिले दिलेला आहे आणि या ठिकाणी PTC relay आहे. या PTC रिलेचा उपयोग जेव्हा आपण सप्लाय देतो तेव्हा स्टार्टिंग वाइंडिंग वरून रनिंग वाइंडिंग वर कन्वर्ट करण्यासाठी या रिलेचा उपयोग करतो. त्यानंतर आहे आपला नेक्स्ट भाग आहे थर्मोस्टेट. ह्या थर्मोस्टेटचा उपयोग हा तापमान नियंत्रण करण्यासाठी रेफ्रिजरेटर मध्ये केला जातो आणि या थर्मोस्टेटला तुम्हाला या ठिकाणी नॉब दिसतो. या नॉबच्या सहाय्याने तुम्ही तापमान नियंत्रित करू शकता. त्यानंतर याच थर्मोस्टेटला अशी एक गुंडाळी दिसते ज्याला आपण थर्मल बल्ब किंवा कॅपिलरी ट्यूब म्हणतो. तर ही कॅपिलरी ट्यूब इव्हॅपोरेटरला कनेक्ट असते, ज्याच्या सहाय्याने इव्हॅपोरेटर थंड झाला किंवा गरम झालं हे सेन्स करण्याचे कार्य ही कॅपिलरी ट्यूब करते आणि त्याकरिता ह्या थर्मोस्टेटचा उपयोग केला जातो. त्यानंतर याच वायरिंग मध्ये रेफ्रिजरेटर लॅम्प आहे, त्याचा सुद्धा उपयोग आपण मगाशी सांगितल्याप्रमाणे रेफ्रिजरेटर मध्ये ठेवलेले खाद्यपदार्थ सहजा दिसण्यासाठी केला जातो. त्यानंतर या ठिकाणी डोर स्विच आहे. ही सर्वसाधारणपणे डोर स्विच दरवाजाच्या मध्ये लागलेली असते. जेव्हा आपण दरवाजा उघडतो तेव्हा लॅम्प ऑपरेट होतो आणि दरवाजा बंद केलं तर ही स्विच बंद होऊन त्या ठिकाणी असलेला लॅम्प बंद करतो. अशा प्रकारे या ठिकाणी विविध भाग लागलेले आहेत. आता वायरिंग करत असताना सर्वसाधारणपणे जो कॉमन टर्मिनल असतो त्याचे कनेक्शन हे OLP वर गेलं पाहिजे, ज्यामुळे त्या ठिकाणी आलेला विद्युत प्रवाह आणि तसेच व्होल्टेज, त्याचप्रमाणे त्यामुळे कॉम्प्रेसर जर गरम होत असेल तर ते कट आउट करण्याचे कार्य हा OLP करतो. त्यानंतर या ठिकाणी असलेला जो रिले आहे, रिलेला जे सप्लाय आहे ते फेजचं आलं पाहिजे, ज्यामुळे यामधून एखाद्या वेळेस व्होल्टेज वाढला, करंट वाढला तर तो डायरेक्ट कॉम्प्रेसरला विद्युत प्रवाह न देता याच ठिकाणी कटआउट करण्याचे कार्य हा रिले करतो. त्यानंतर याच्याच सिरीजमध्ये थर्मोस्टेट लावलेला असतो. ज्या वेळेस तापमान नियंत्रण झाला असेल त्यावेळेस हा थर्मोस्टेट जोडणी खंडित करतो. याचाच अर्थ काय, तर जेव्हा तुम्ही सेट पॉइंट दिलं आणि त्या सेट पॉइंटवर तुमचा रेफ्रिजरेटर थंड झाला असेल त्यावेळेस हा थर्मोस्टेट या कॉम्प्रेसरला सांगतो की तापमान आलेला आहे आणि आता आपण बंद व्हावे, असं हा थर्मोस्टेट सांगतो. त्यावेळेस यामध्ये असलेली जी जोडणी आहे ती खंडित होते आणि ते बंद करतो. परत रेफ्रिजरेटर गरम व्हायला लागला की परत या ठिकाणी थर्मल बल्ब सेन्स करतो आणि परत जोडणी जोडली जाते आणि परत कॉम्प्रेसर चालू होतो. अशा प्रकारे ही वायरिंग आपण करू शकतो. तर आज आपण रेफ्रिजरेटरमध्ये असलेले विविध भाग तसेच इलेक्ट्रिकल कंपोनंट्सचा आपण वापर पाहिला आहे आणि त्यांचे उपयोग कशासाठी केला जातो हे सुद्धा आपण पाहिलं आहे. तर आज आपण तुम्हाला काही प्रश्न विचारू. तर पहिला प्रश्न तू भाऊ. तर या ठिकाणी जो थर्मोस्टेट आहे त्या थर्मोस्टेटचा उपयोग कशासाठी आहे?
रेफ्रिजरेटरमध्ये थर्मोस्टेटचा उपयोग तापमान नियंत्रित करण्यासाठी केला जातो.
हा, व्हेरी गुड, सिट डाऊन. त्यानंतर तू ये सुबाहू बघा, या रेफ्रिजरेटरमध्ये हा जो कॉम्प्रेसर आहे ह्या कॉम्प्रेसरचं नाव काय आहे?
रेफ्रिजरेटरमध्ये सील्ड हर्मेटिक टाईपचा कॉम्प्रेसर वापरला जातो.
Very good, sit down. याचाच अर्थ तुम्हाला समजलाय, समजलाय का सर्वांना?
हो.
तर यानंतरचा आपण टॉपिक दुसरा पाहू. धन्यवाद.